अबे ते प्रत्येकाला टाक ना.
टाकलोय की कुणाला पाहिजे?
नाही म्हणा त्या दातावरला.
ग्रुपवर टाकलं, उदगीर कोविडवर, कोविड हॉस्पिटल उदगीर सगळ्याला टाकलंय, सगळ्याकडे गेले ते.
हां ओके.
हां.
तिथं तर आता गोड बोलायला सर माझं कधी म्हणलं मला सर म्हणू नको बुवा म्हणलं, तू सर आहेस म्हणलं.
नाही ना, त्याचं नसेल आता तुझं नाव बघ की तुझ्याकडं आहे का नाही.
हो ना, नाही मा- माझ्याकडनं त्याला तिकडे टाकले ना गव्हर्नमेंटला आपल्याकडं.
हां हां, जाऊ दे, तिकडे तिकडे त्याला जवळ पडते, जाऊ दे मरते.
हम्म. हम्म, हम्म,
काल कुलकर्णी म्हणलो एवढे माणसं एवढे हे टाकून ते कुठे टाकायचे, तुम्ही सही करतो. कुलकर्णी टाईप केलंय.
हम्म.
हो.
हां.
आणि कोविड हॉस्पिटल ग्रुपवर टाकलोय मी आणि तुम्हाला तिघाला टाकलोय, आतुरे तुला आणि ह्याला महेंद्रकरला.
ते आहे. बरं बरं ओके.
हां, बोलून घेऊन राहून घ्या, पेशंट काढायचं बघ थोडं.
हो
तुझ्याकडे काय ओटो कॉन्सन्ट्रेटर रिकामे आहेत का काही?
हो हो. नाही नाही एक बी नाही बा. दोन वर दोन पेशंट आहेत.
दोन आहेत वाटतं.
दोन वर दोन पेशंट आहेत, एक गाडीत आहे. गाडीत ओटून आहे ना,
हां हां.
शिफ्ट करताना अवघड व्हायला म्हणून गाडीत लावले एक मी.
अरे मध्ये कुणाला जाऊ देऊ नको, ते जाय मला मारून टाक की काय मला तुला लांडायचं पहिल्यापासून सवय बा तुला धरत करायची. कशात नाटकमध्ये पाठवायचं?
कोणाला ना
एवढं मोठं ओटू जातं ते दायमीला, जाऊ दे की मारू दे.
नाही बंद केलं का रात्री कमी केलं की.
एखाद्या तर एखाद्याचं तर पुण्य घे ना. हा,
अरे कमी केलं रात्री. रात्री सगळ्याला दोन दोन लिटरवर आणले सगळ्याला.
उठच नाही आता. बघा बघा कमी करा, मागू नका आम्हाला काय.
हम्म. हो.